हाय, हॅलो, नमस्कार. परत एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Guru Purnima स्पेशल कमळ आसन तयार करून घेणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता पूर्ण पहा. सर्वप्रथम सर्वांना गुरुपौर्णिमेच्या, आखाडी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग जास्त वेळ न घालवता वळूया आपल्या विषयाकडे. अशा प्रकारे मी पेपरच्या सहा पाकळ्या, त्यानंतर फोम त्यावरती ठेवून व्यवस्थित फोमच्या सहा पाकळ्या अशा पद्धतीने तयार करून घेतलेल्या आहे. त्यानंतर कापडाची सरळ बाजू आतल्या बाजूने, दोन्ही कापडाची सरळ बाजू आतल्या बाजूने ठेवून त्यावरती फोमची पाकळी ठेवून इथून पूर्ण अशी टीप मारून घेणार आहे. त्यानंतर हे आपल्याला पलटवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला बाजूचा पूर्ण कपडा कटिंग करून घ्यायचा आहे. खालचा भाग मी ओपन ठेवलेला आहे. इथूनच आपल्याला ही पाकळी अशा पद्धतीने पलटून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित कोपरे काढून घ्यायचे आहे. त्यानंतर परत याला आपल्याला एक दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. अशा प्रकारे पूर्ण दाब शिलाई देऊन घेतलेली आहे. त्या पाकळीला लेस जॉईन करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला अशा प्रकारे आपली पाकळी तयार झालेली आहे. याच पद्धतीने मी पूर्ण पाकळ्या तयार करून घेतलेल्या आहे. त्यानंतर आपल्याला नऊ बाय नऊचा सर्कल कट करून घ्यायचा आहे. फोमचा सर्कल मी कटिंग करून त्यानंतर यावर कापड जॉईन करून यालाही लेस जॉईन केलेली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता.
त्यानंतर अशा प्रकारे अकरा बाय अकराचा चौकोन पीस मी ब्लाऊज पीसपासून कटिंग करून घेतलेला आहे. याला खालच्या बाजूने अस्तर जॉईन करून अशा पद्धतीने पूर्ण पार्टवर लेस जॉईन केलेली आहे. हा सर्कल व्यवस्थित आपल्याला अशा पद्धतीने ठेवून दोन्ही बाजूने व्यवस्थित ठेवून आपल्याला अशा प्रकारे गोल शेप देऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी पिना लावून पूर्ण पाकळ्या जोडून घेतलेल्या आहे. त्यानंतर आपण यावरती पूर्ण गोलाकार अशी टीप देऊन घेणार आहोत. पूर्ण जॉईन केल्यानंतर हे सर्कल यावरती आपल्याला ठेवून परत एक टीप देऊन घ्यायची आहे. अशा प्रकारे आपले कमळ आसन पूर्ण झालेले आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, एकदम सिंपल सोप्या पद्धतीने घरच्या घरी आपण हे कमळ आसन तयार केलेले आहे. एक रुपयाही आपण यावरती खर्च केलेला नाही. घरी असलेल्या ब्लाऊज पीसपासून हे कमळ आसन आपण तयार केलेले आहे. अशा प्रकारचे आसन आपल्याला कमीत कमी तीनशे साडेतीनशे रुपयापर्यंत बाजारामध्ये विकत मिळतात. आपल्याला जर मशीन काम येत असेल तर आपण घरच्या घरीच अशा पद्धतीचे आसन तयार करू शकतो. गुरुपौर्णिमा झाल्यानंतर लगेच आपले सण एकामागे एक यायला सुरुवात होते. गौरी गणपती आता जवळच आहे. यावरती तुम्ही गणपती पूजेसाठी याला यूज करू शकता. किती सुंदर आपले हे कमळ आसन तयार झालेले आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. असेच नवनवीन युनिक व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन विषयासोबत. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.